कोल्हापूर महानगरपालिकेच्या त्रेपन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त सासने ग्राउंड इथं आयोजित केलेल्या खाद्य महोत्सवाचं उद्घाटन आज करण्यात आलं. कोल्हापूर शहरातील विविध महिला बचत गटांनी यात सहभाग नोंदवला आहे. आजपासून सोमवारी पंधरा डिसेंबरपर्यंत तीन दिवस हा खाद्य महोत्सव सुरू राहणार आहे. सोमवारी पंधरा डिसेंबर रोजी कोल्हापूर महानगरपालिकेचा त्रेपन्नावा वर्धापन दिन साजरा होतोय. याचं औचित्य साधून महापालिकेच्या वतीनं कोल्हापुरातील ताराबाई पार्क इथल्या सासने ग्राउंडवर खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या खाद्य महोत्सवाचं उद्घाटन महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाणे आणि उपायुक्त किरणकुमार धनावडे यांच्या हस्ते तसंच मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या खाद्य महोत्सवात शहरातील विविध महिला बचत गटांनी सहभाग नोंदवला आहे. या ठिकाणी पन्नास पेक्षा अधिक प्रकारचे विविध खाद्यपदार्थ स्टॉल्स तसंच वस्तूंचे स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. या ठिकाणी गीत, गायन, सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच स्पॉट गेम, फनी गेम असे मनोरंजनाचे उपक्रमही आयोजित करण्यात आले आहेत. आजपासून सुरू झालेला हा खाद्य महोत्सव सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर पर्यंत तीन दिवस सायंकाळी चार ते रात्री साडेनऊ या कालावधीत सुरू राहणार आहे. या खाद्य महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यावेळी महिला बालकल्याण विभागाच्या विद्या गदगडे, शीतल जाधव, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाचे व्यवस्थापक निवास कोळी, विजय तळेकर, रोहित सोनुले, अक्षय आदमाने यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरकरांनी या खाद्य महोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.